हर हर महादेव, जय हरी माऊली. आज आपण काढणार आहोत एक रे एकाचा आणि त्यापासून सुंदर अशी रांगोळी. तर हे पहा, हा झाला आपला एक रे एकाचा तयार. आता बस या एक रे एकाला थोड्याशा फांद्या काढायच्या, छोट्या छोट्या, अगदी छोट्या छोट्या फांद्या काढायच्यात. आपल्याला हव्या तितक्या काढायच्यात, हव्या तेवढ्या छोट्या मोठ्या काढून घ्यायच्यात. आता काढायची फुलं. बस छोटे छोटे डॉट द्यायचे आणि ही झाली आपली गुलाबाची फुलं तयार. ती तयार कशी करायची, बस थोडंसं प्लेन करून घ्यायचा तो सरफेस आणि पेनानं सर्कल करून घ्यायचे. हे झालं आपलं गुलाबाचं फूल तयार. आणि रांगोळी छान दिसायला लागली नाही. आता काढायची पानं. पानं काढल्यानं आपली रांगोळी भरगच्च दिसेल, रिकामी रिकामी वाटणार नाही. त्यासाठी आपल्याला हवी तितकी छोटी मोठी हवे त्या ठिकाणी डॉट देऊन, हिरवे डॉट देऊन पानं फुलं काढून घ्यायचे आणि आपली रांगोळी मग इतक्यात तयार होणार, हो की नाही. आता पानांचं थोडंसं डिटेलिंगही करायला हवं. त्यासाठी पानांवर थोडासा पिवळा कलर टाकून घ्यायचा आणि पेनानं पानाचं डिटेलिंग करायचं. एक सरळ लाईन आणि त्यात छोटे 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 लाईन. बस झाली आपली आता छानपैकी पानं तयार. छोट्या पानांचंही थोडंसं डिटेलिंग करायचं आणि झाली की नाही आपली मस्त अशी रांगोळी. एक रे एकाची एक रे एकापासून मस्त अशी रांगोळी. एक रे एकाचं शिकलोय की नाही आपण, त्या एक रे एकापासून आपली झाली सुंदर अशी रांगोळी. या पद्धतीनं छोट्या पानांचंही डिटेलिंग करायचं की ज्यामुळे त्याला एक रिअल लुक येतो आणि आपली रांगोळी खूप सुंदर दिसते. बस झालं. आवडली का तुम्हाला ही रांगोळी? जर तुम्हाला ही रांगोळी आवडली असेल तर कमेंट नक्की करा. जय हरी, विठ्ठल विठ्ठल.